श्रावण महिन्यातील गुरुवारचे व्रत हे भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांना समर्पित आहे. या व्रतामध्ये पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. व्रताचा संकल्प करून पूजा सुरू करावी. घराच्या पूजेच्या ठिकाणी किंवा केळीच्या झाडाजवळ भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. कलश आणि गणपतीची पूजा करून नंतर विष्णूंची पूजा सुरू करावी. देवाला पिवळे चंदन, पिवळी फुले, हरभरा डाळ, गूळ, तुळशीची पाने, पिवळी फळे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. शुद्ध तुपाचा दिवा लावावा. हातात थोडी हरभरा डाळ आणि फुले घेऊन गुरुवारच्या व्रताची कथा वाचावी. कथा झाल्यावर आरती करावी. या व्रतामध्ये पिवळ्या रंगाच्या पदार्थांना महत्त्व आहे, त्यामुळे चणा डाळीचा नैवेद्य दाखवावा. दिवसभर उपवास करावा. या दिवशी मीठ न खाता उपवास केल्यास अधिक फळ मिळते. संध्याकाळची पूजा कशी करायची ते आपण पाहूयात. संध्याकाळी पुन्हा एकदा पूजा करून दिवा लावावा. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी केळीच्या झाडाला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी केळी खाऊ नये. श्रावण गुरुवार व्रताचे लाभ. श्रावण महिन्यातील गुरुवारचे व्रत केल्याने अनेक फायदे होतात. या व्रतामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. देवगुरु बृहस्पती हे ज्ञान, संपत्ती आणि मोक्षाचे कारक आहेत. त्यामुळे त्यांची पूजा केल्यास बुद्धिम बुद्धिमत्ता विकसित होते आणि ज्ञान वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार त्या ज्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील त्यांनी हे व्रत केल्यास विवाहातील अडथळे दूर होतात. त्यांना इच्छित जीवनसाथी मिळतो. त्यांचा गुरुग्रह मजबूत होतो. त्यांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर आहे त्यांनी हे व्रत केल्यास तो मजबूत होतो आणि जीवनात यश मिळते. श्रावण महिन्यातील गुरुवारच्या व्रतामुळे पापांचे प्रायश्चित्त होते आणि पाप नष्ट होते.